अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या गडावर मार्तंड देवस्थानच्या वतीनं संविधान दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. त्याचबरोबर संविधान संवर्धनासाठी शपथ देखील घेण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे यांनी संविधानाबद्दल माहिती दिली. विश्वस्त अनिल चौदंडे यांनी संविधान उद्देशिकेचं वाचन केलं. डोंबिवली विधानसभेतील ठाकरे गटाचे उमेदवार दीपेश म्हात्रे यांनी 10 व्हीव्हीपॅट मशीन्समधील मतं मोजण्यासाठी कलेक्टर यांना अर्ज दिला. तसंच त्यांचे पैसे देखील भरले असल्याचे दीपेश म्हात्रे यांनी म्हटलं. डोंबिवलीत पश्चिमेत ठाकरे गटानं evm घोटाळा झाल्याचं सांगत सह्यांची मोहीम सुद्धा राबवली असल्याचं म्हात्रे यांनी सांगितलं.
10 मशीन VVPATच्या मोजण्यासाठी आज कलेक्टर साहेबांकडे मी अर्ज दिलेला आहे आणि त्याच्यासाठी जी रक्कम भरावी लागते 4,72,000 रुपये, ती देखील आज मी भरलेली आहे. आणि 2 आठवड्यामध्ये VVPAT मोजण्याची तारीख आणि VVPAT मोजण्याचं ठिकाण कलेक्टर ऑफिसकडनं मिळणार आणि आम्ही ती मोजणी करणार आहोत. डोंबिवलीमध्ये सर्वसामान्य माणसांमध्ये खूप रोष आहे आणि त्या लोकांनी आमच्याकडे तो रोष व्यक्त केला शिवसेनेच्या शहर शाखांमध्ये आणि त्याच्यासाठी आज आम्ही सह्यांची मोहीम सुरू केलेली आहे. विविध ठिकाणी आम्ही सह्यांच्या मोहीम, लोकांच्या सह्या घेण्यासाठी बूथ चं नियोजन केलेलं आहे आणि लोकं आपला रोष आपल्या या सह्यांच्या मोहिमेमधनं व्यक्त करतील असं आम्हाला शिवसैनिकांना वाटतं.
ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव evm machine विरोधात सध्या पुण्यामध्ये आंदोलनाला बसलेत. याबाबत प्रतिक्रिया देताना आमदार रोहित पवार यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना खोचक टोलाही लगावलाय. बाबा आढाव यांच्यासारखे खरे सामाजिक कार्यकर्ते लोकशाही वाचावी म्हणून अशा पद्धतीने आंदोलन करतायत. मात्र दुसरीकडे भाजप सरकार आल्यानं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आंदोलन करत नाहीयेत, ते आजारी असतील त्यामुळे आराम करत असतील असा खोचक टोला आमदार रोहित पवार यांनी लगावलाय.
नाही, आजारी असतील अण्णा हजारे साहेब आणि थोडं बीजेपीची सत्ता आली, त्यामुळे ते आता काही आंदोलन करणार नाही. बीजेपीची सत्ता नसती तेव्हा ते आंदोलन करत असतात. आता तब्येती डाऊन असेल आणि सत्ता बीजेपीची आली आहे, त्यामुळे आता त्यांना खूप काही कष्ट करावे लागणार नाही बीजेपीची सत्ता आणण्यासाठी. त्यामुळे आता त्यांनी विश्रांती घ्यावी, काळजी घ्यावी. या वयामध्ये खूप परिश्रम करणं पण तसं योग्य नाही. बाबा आढाव साहेबांसारखे खरे सामाजिक कार्यकर्ते ते परिश्रम करत आहेत. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही थोडंसं माघार घ्यावी, पण ते काय ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाहीत. बाबा आढाव साहेब असे खरे हाडाचे सामाजिक कार्यकर्ते हे समाज परिवर्तन करण्यासाठी आज जरूरत आहेत आणि ते ते करतायत. मी सगळ्यांनाच आव्हान करेल, जे कोणी अराजकीय सामाजिक कार्यकर्ते त्यांनी सुद्धा पुढाकार घ्यावा, कारण का खऱ्या अर्थाने लोकशाही आज धोक्यात आल्यासारखी वाटते.
मला मिळालेली मते आणि ट्रम्पेट चिन्हावर उभ्या केलेल्या डमी उमेदवाराची मते एकत्र केली तर ती विजयी उमेदवारापेक्षा नक्कीच जास्त होतात. यामुळे या निवडणुकीत विजय हा आपलाच झालेला असल्याचं मत आंबेगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम यांनी आभार मेळाव्यात व्यक्त केलाय.
पण बांधवांनो, मी तुम्हाला एकच सांगतो की देवदत्त जयवंतराव निकम 1,05,365 आणि देवदत्त शिवाजीराव निकम डमी ट्रम्पेट, कारण जेवढे अपक्ष आहेत त्याच्या सगळ्याच्या आता याला मतं मिळालेली आहेत. त्यांची 2965 एकूण बेरीज होते 1,08,330. विजय हा आपलाच त्या ठिकाणी झालेला आहे. हे समोरच्यांनी मान्य केलंय आणि त्यांनी बाहेर दिली, ही मनाने म्हणत नाही, बरोबर पत्रकार मंडळी? त्यांनी पवार साहेबांना भेटायला ज्यावेळी गेले त्यावेळी ती मान्य केलं का मी वाचलो. म्हणजे मला आवर्जून तुमचं सगळ्यांचं खूप कौतुक करावं तेवढं वाटतं, पण ज्या ज्या भागात आम्ही पिछाडीवर राहिलो त्याचा आम्हाला अभ्यास करावा लागेल, बारकाईने मायक्रो प्लॅनिंग करावं लागेल.
अकोला शहरातील गौरक्षण रोडवर असणाऱ्या सरस्वती नगर येथील रामकृष्ण पाटील यांच्या घरी घरगुती गॅसने अचानक पेट घेतला. मात्र प्रसंग सावधान राखत तातडीने या घटनेची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली. अग्निशमन दलानं कोणताही विलंब न करता पेटलेल्या सिलेंडरची आग आटोक्यात आणली आहे. परप्रांतीयाने इमारतीत शेजारी राहणाऱ्या एका महिलेला आणि मुलीला बेदम मारहाण केल्याची घटना विरार येथे घडली आहे. मारहाणीची ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या प्रकरणी विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. विरार पूर्व परिसरात विवा जहांगीर कॉम्प्लेक्स येथील तुलसीदास सोसायटीतील इमारतीत राहणाऱ्या एक महिला आणि तिच्या मुलीसोबत शेजारीच राहणाऱ्या एका परप्रांतीय कुटुंबासोबत वादविवाद झाला. दरवाजावर खिळा ठोकण्याच्या कारणावरून हा वाद झाला आणि या वादातून परप्रांतीय व्यक्तीनं महिला आणि तिच्या मुलीला बेदम मारहाण केली. महिला आणि तिच्या मुलीला मारहाण करून विनयभंग केल्याप्रकरणी विरार पोलीस ठाण्यात आरोपी गौतम पांडे आणि त्याची पत्नी प्रतिभा पांडे या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारहाण करणारे आरोपी गौतम पांडे आणि त्यांची पत्नी प्रतिभा पांडे या दोघांनाही पोलिसांनी अटक केली असून याबाबत अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde हे आपल्या मूळ गावी खासगी हेलिकॉप्टरनं दाखल झालेत. महाराष्ट्रातील शिवसेना शिंदे गटाला भरघोस मताधिक्य दिल्यामुळे त्यांनी सर्वप्रथम श्री उत्तरेश्वर देवस्थानाला जाऊन श्रींचं दर्शन घेतलं. सर्वप्रथम त्यांनी दरे ग्रामस्थांची भेट घेऊन पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी आपण जी प्रार्थना केली त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे आभारही मानलेत.